Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. भीमाई आश्रमशाळेत अपूर्व त्यागाला अभिवादन. इंदापूरचे माजी नगराध्यक्ष दिवंगत रत्नाकर मखरेंच्या संस्थेत माता रमाईची 125वी जयंती साजरी करण्यात आली. इंदापूर येथील मातोश्री रमाबाई आंबेडकर विद्यार्थी वसतिगृह ट्रस्ट संचलित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा तसेच मुलांचे व मुलींचे अनुदानित वसतिगृह यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शैक्षणिक संकुलनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सावली सहचारिणी त्यागमूर्ती माता रमाईची 125वी जयंती साजरी करण्यात आली आहे. यावेळी इंदापूरच्या माजी नगरसेविका व संस्थेच्या विद्यमान अध्यक्षा आयु शकुंतला रत्नाकर मखरेंच्या हस्ते सर्वोत्तम भूमिपुत्र तथागत गौतम बुद्ध मूर्तीस पुष्प, मातोश्री रमाबाई आंबेडकरांच्या प्रतिमेला पुष्पहार तर संस्थेचे दिवंगत अध्यक्ष रत्नाकर मखरेंच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन केले. यावेळी शकुंतला मखरेंनी उपस्थितांना जयंतीदिनी शुभेच्छा दिल्या. यावेळी मनीषा जगताप, नानासाहेब सानप यांची भाषणं झाली. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साहेबराव पवार यांनी केले. Vishwa 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व पाहत रहा Vishwa 24 News, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.